नमस्कार. आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री चित्रा यांनी आपल्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला आहे. त्या छप्पन वर्षाच्या होत्या. वेगळी अभिनयशैली यामुळे त्यांनी सिनेसृष्टीत एक आपलं हक्काचं स्थान निर्माण केलं होतं. हृदयविकाराच्या झटक्याने चित्रा यांचे निधन झाले आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत शंभरहून अधिक चित्रपटात काम केले होते. अनेक चित्रपटांमधून त्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली होती. त्यांना वेगवेगळ्या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आले होते. त्यांच्या मृत्यूने चित्रपटसृष्टीची मोठी हानी झाली आहे. त्यांनी त्यांच्या उत्तम भूमिकेने अनेकांना भुरळ पाडली होती. मात्र अशा गुणी अभिनेत्रीचा अंत हा हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याने चित्रपटसृष्टीची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे अभिनेत्री चित्रा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.